हाय सगळ्यांना नमस्कार. आत्या आल्या रानात ना, आता सकाळी कोथमीर काढायला गेलते. किती आणली हो आत्या कोथमीर काढून?
दोनशे.
दोनशे काढली का? कोथिंबीर, मेथीची भाजी, हरभरा, बोर आणि काय
शेंगा.
शेंगा,
शेंगा नाही ती ही
बोरच.
बोर.
हा, असं दोन चार वाण आहेत. आत्या चालल्यात बाजारला, आता एक वाजली संसरच्या बाजारला. कुणाला काय काय घ्यायचं असलं ताजं ताजं एकदम नवे होय फ्रेश, तर संसरमध्ये या सगळ्यांनी, तेवढ्या तेवढ्यातल्यांनी कोण जी व्हिडिओ बघत असून त्यांनी.
हम्म. हम्म.
जेवण करायचं चाललंय. थांबा पाठीमागच्या कॅमेरा दाखव. आपण इकडं जेवतोय. आणि कसं लागते हरभऱ्याची भाजी?
चांगले.
सकाळीच बघितलं तुम्ही, हरभरा मस्तपैकी शिजवून भाजी केली, ती छान लागते ना, सगळ्यांना आवडते आमच्यात, आमच्या बापूंना पण आवडते. आणि बापू मार्केटवरून आले. कशी हो गेली कोथमीर आजची पेंडी ना?
सहा रुपयाने.
सहा रुपयां तरी हो. हा ते पण जेवतात.
चारशे पिंडी होती.
हा
चारशेला थोडी कमी असेल ना, चारशे होते.
हा
हम्म.
होय. बापू आल्या तर सगळ्यां सगळीच आज जेवायची राहिली होती, स्वयंपाकच उशिरा झालाय. आणि आता सध्या जवळपास पावणे एक वाजली आहे. आणि सगळी
बापूचं चाललंय फोनवर बोलायचं आपलं सारखं.
बापूला आलाय कोणाच तरी फोन, काय माहित कोणाचा आलाय. मी पण जेवण करत होती, मला काही सर्दीने गोड लागा नाही, त्याच्यामुळं माझं काही चाललंय आपलं इकडे तिकडे.
मी आता म्हणलं कढई हाय अशीच हाय अजून.
कोणी जेवलं नाही, मी धुणं धुत होती, ह्यांचं चाललंय त्यांचा व्हिडिओ एडिटिंग करायचा.
का म्हणजे जेवली नाही तू?
ज्ञानू तेवढी जेवली, अण्णा जेवला नाही. जेवण हे करून झालं, आत्याचं चाललंय उरकायचं, जायचंय बाजारला. आणि मला म्हणलं आता हे उद्या खेंगट करायचंय म्हणलं, मस्तपैकी ताज्या ताज्या घेवड्याच्या शेंगा तोडून आणल्या. इथे एक वेल होता, म्हणलं चला विणी घातली, लयच अवतार झाला होता. एकतर आजारी, त्यात मग ती अवतार झाल्यावर लय कसं तरी दिसतं. आधी ही तोडून आणले, आता म्हणलं छान नीट करावं त्या हुरडा वांगी ते हाय थोडं असतं हे आहे इथं रानात, ती सगळं गोळा करावं लागतंय. बोरं तर आणले, आता घेवडा पण आणला, वांगी आणती तोडून. आजच सगळं नियोजन केलं म्हणजे सकाळ सकाळ छानपैकी खेंगाट करायला, छान अशा पांढरं तीळ लावून भाकरी करायला. चला जाते घेऊन आता हे एका हात हाताने ती ताटली ज्या पण आहे. आत्या साडी घालतात, बघूया. आत्या आणि बापू पण चालल्यात बाजारला. चला बापूचं पण थोडंसं घेऊया, दाखवते तुम्हाला.
नाही नाही, ती कालचीच आहे.
मग मग हे तर टाकली होती ती कॅरेटात भरलेली होती,
ती पण ओतली आता.
वाचली का?
हा,
त्या
हं?
ती आणायच्यात का?
आणायची की अगं लाग भरू मला.
शी शी पिशव्या तर भरल्यात, मग हे ह्याच्यातच भरावं लागेल धडप्यात आता कोथमीर
उशीर व्हायला. कोथमीर येऊन ह्यात भरायची.
आणि भाजी.
भाजी ती आहे की अजून एक पिशवी.
हा झालं सगळं आवरून आता. बापू कुठे गेले?
बापू तो घरात झोपल्या इथं.
चला भरायचंय आता. तळवट हातरून हे सगळं आणलंय बाहेर. बापूंनी गाडी पण इथं उभा केली आहे. अशा प्रकारे बाजारला जायचं चाललंय. आणि इथं मेथीची भाजीची कॅरेट आहे, ते धुवून ठेवले ते तिथे. कशी जायची काय माहिती आता.
काय माहिती आता.
शंभर पेंडी कोथमीर आता. कोथमीर दहा रुपयाला गेली पाहिजे होय आता का नाही?
आता केवढी बघ की
हा लय मोठ्या बांधल्या तर
बांधल्या.
वायच महाग जाया वय.
कुठं म्हणलं पंचायत करीत बसावं आता, तेवढीच राहते त्यात बसेल की.
आधी काय करा ती भरा की आणि मग मेथीची भाजी भरू.
बर आणि उरलेली मी ती कशात भरा.
आहे की इथं एक बारकी पिशवी भरायची, त्यात किती उरायची.
ओके.
हा दोन वाजले तर जास्त करीस तर अडीच वाजत्याला संसरला. ताजा ताजा माल आहे बघा, एकदम मस्त.
ताजा म्हणजे काय लय ताजा आहे.
आलं बापू आता पिशव्या बांधू लागा पिशव्या.
ती नट बघावं लागते कपूरच्यात हाय ती का नाही तर मग मिळत्यात म्हणलाय ते दिवशी.
आता तुम्ही म्हणला कपूरच्यात मिळत्यात नट.
मग तवा म्हणला जंक्शनला मिळते ती, तिथं बघितली ही मोटर आणता आणता तिथं नव्हती.
हा मग हा ती चिरलंय ना
ती म्हणली जंक्शनला जा. आता म्हणलं कवा जंक्शन गाठावं.
आता तिथनं जवळ आहे की संसरवरनं.
जवळ म्हणजे जावंच लागेल ना.
एकच का दोन दोन बसतात पिशव्या.
दोन बसते त्या रेशमा.
त्यात भाजी आहे आणि ह्याच्यात ह्याच्यात एक भाजी आहे आणि ह्या दोन्हीत कोथमीर आहे. वर कोथमीर भरली आहे. चल.